नमस्कार, आपण पाहत आहात आदर्श महाराष्ट्र न्यूज. एक हजार एकशे एकवीस फूट लांब तिरंगा ध्वज रॅलीने अहमदपूर शहर दुमदुमले. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने सम्राट मित्र मंडळ, नगर परिषद आणि महात्मा गांधी महाविद्यालयाच्या वतीने आयोजित केलेला एक हजार एकशे एकवीस फूट लांबीच्या शौर्य व त्यागाचे प्रतीक असलेला तिरंगा ध्वज प्रतिकृती रॅलीने अहमदपूरकरांचे लक्ष वेधून घेतले. या रॅलीने व देशभक्तींच्या जयघोषाने अहमदपूर शहर दुमदुमले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी माजी आमदार बब्रुवान खंदाडे हे होते. या रॅलीचे उद्घाटन विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, गणेशदादा हाके पाटील, अशोकराव केंद्रे, अयोध्याताई केंद्रे, उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर, पोलीस निरीक्षक वीरप्पा भुसनूर, विचार विकास मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किसनराव बेंडकुळे, सचिव ॲडव्होकेट पी डी कदम, रामचंद्र शेळके, सुरेशराव देशमुख, ॲडव्होकेट वसंतराव फड, प्राचार्य एस आर शेळके, प्राध्यापक गुणवंत ताटे, एन एस एस प्रमुख प्राध्यापक वाय आर सूर्यवंशी, भाजपा शहराध्यक्ष सुशांत गुणाले, प्रदीप खोमणे, अण्णाराव सूर्यवंशी, माजी नगराध्यक्षा सौ सरस्वती कांबळे, पंचायत समिती माजी उपसभापती बालाजी गुट्टे, युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष रामानंद मुंडे, ज्ञानोबा बडगिरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. सदर रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक, हनुमान मंदिर, शहीद गौतम वाघमारे चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते सावरकर चौक या मार्गाने येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे राष्ट्रगीताने व राज्यगीताने रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी तिरंगा ध्वजावर विविध ठिकाणी दोन चौकात जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात आली. अहमदपूर शहरातील नागरिक उत्साहाने व आनंदाने तिरंगा रॅलीवर आदराने पुष्पवृष्टी करत होते. या रॅलीमध्ये भारत माता की जय, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव चिरायू हो, जय हिंद अशा राष्ट्रप्रेरक घोषणांनी संपूर्ण अहमदपूर शहर दुमदुमून गेले. एकूणच या तिरंगा रॅलीने राष्ट्रभक्तीचे स्फुल्लिंग चेतावण्याचे काम केले. हा अमृत महोत्सव व स्वातंत्र्य दिन उत्सव जनभागीदारी आणि जन आंदोलनाच्या भावनेने साजरा करण्यात आला. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त सर्व अहमदपूरकरांनी मुख्य रस्त्यावरील एक हजार एकशे एकवीस फूट महाकाय तिरंगा ध्वजाची रॅली पाहून आश्चर्य व्यक्त करत होते. या तिरंगा रॅलीसाठी लातूर जिल्हा पोलीस यांचे पोलीस बँड पथक यांच्या मधुर संगीतमय राष्ट्रगीतासह विविध राष्ट्रभक्तीपर गीते यांनी सर्वांना मंत्रमुग्ध सो करून सोडले होते. या तिरंगा रॅलीमध्ये महात्मा गांधी महाविद्यालय, महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, N C C, N S S, scout guide प्रशिक्षणार्थी विद्यार्थी, नगर परिषदेचे कर्मचारी तसेच ज्ञानदीप भरतीपूर्व पोलीस प्रशिक्षणार्थी यांसह विविध शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी यांनी सहभाग नोंदविला. या रॅलीत विद्यार्थ्यांच्या हातात भारतीय राष्ट्रपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर वीर सावरकर, सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इत्यादी महापुरुषांबरोबरच राष्ट्रपुरुषांचा फोटो असलेले फलक अहमदपूर शहरातील मुख्य रस्ता विद्यार्थ्यांच्या हातातील तिरंग्याने गजबजून गेला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सम्राट मित्र मंडळाचे अध्यक्ष तथा युवा नेते डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी यांनी केले. कार्यक्रमाचे आभार तरबेज सय्यद यांनी मानले. रॅलीचा समारोप राष्ट्रगीत व राज्यगीतांनी करण्यात आला. डोळ्याचे पारणे फिटावे, राष्ट्राच्या प्रती ऊर भरून यावा असा देखणा सोहळा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने अहमदपूरकरांनी पाहिला. आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज.